नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे संपूर्ण महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे शेतीविषयक मालाचे दररोज बाजारभाव अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला दिली जाते. अशातच आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली 304 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 10,575 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,000 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी आवक आलेली 168 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 10,770 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,385 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी आवक आलेली 242 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 11,065 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 9,700 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी आवक आलेले 85 क्विंटल. जास्तीचा दर आहे 10,344 रुपये.